कणसं लागायला लागले की कडवायला. हा मग बाई, चांगलेच हे झाले की मग ग्रोथ. हो ओके तर चाय. आणि काय होते माहितीये का, एकटीला कणगीतनं ना अजिबात धान्य काढता येत नाही. परिचय असेल तर काढतात, नाही तर आम्हाला तर काय काढताच येत नाही. आत उतरायचं म्हटलं की थोडासा प्रॉब्लेम येते. ह्या वर्षी उन्हाळ्यात त्याला पेंट करावं लागते बा.
आणि आता ह्या वर्षी केला होता की.
आता पावसानं गेलं गंजल ना.
दरवर्षी करते.
दुसरं काय?
उचला.
ठीक आहे, थांबा, कुलूप ठेवू द्या खाली. आई आल्या बाई. <laughs> आईला कसं माहित हो, दूध उतू गेलं गेलं गेलं. अयो, थांबा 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 थांबा. हा, इथं ठेवा, इथं ठेवा, इथं ठेवा.
ठेव की इथं अडकून.
हा, खालीच ठेवा, पडे बिडल. पावसानं सगळं गेलंय कलर वा, कलर सगळं गेलंय.
हा? हम्म.
द्यावं लागतंय सावकाश हो.
हलकं ही पातळ लावते ती का?
व्यवस्थित कलर करत नाही ते.
त्यामुळे पावसानं जात.
पैसे घ्याच तेवढं घेते तीच की.
ते मग कधी काढायचं म्हणून.
जरा मग अजून पाऊस आला की परत काढायला येत नाही.
हा.
हा, बाद झालं. खपली गाव मिक्स करायचं अजून.
भरलं का?
लय जड होते परत ह्याला फळ म्हणजे.
वडून बांधायला नसतं ग.
अहो मग वजन खाली येतंय व.
त्याच्या त्याच्या ह्यानं ती चलत असत.
ही घे, नाहीतर ही घे.
ते कर्जाळच काय, कर्जाळाचं झाड आहे वे ते गोलवायला.
ही घे रे. ही दोर घेऊन त्या दगडाला बांध.
हा, साडीचं जे लेस असते ना, अहो लय जड होते.
तिकडे चालले ओझं. खाली.
आमची ताकद जेवढ्या तेवढं बांधतो आम्ही.
कुठलं मला येईनाच वडायला.
तुम्हाला काय हो का, ती तेवढं बांधोस तर मला येता येईना माहितीये का, 100 वेळा सुटायला लागलं. चिक्कूला जरा बांधलंय. साडीचा लेसचा वापर हे बघा आम्ही असं करतोय, अगदी घट्ट लेस आहे.
मग तिला बांधतो बघ इकडे.
राहू दे, हाय बांधले राव.
आई तुम्ही सारखं आई बांधते ती, त्यांनी बांधते ती, लागल तुम्हाला.
तसं नाही, ह्याला बांध की हा? आणि परत ही ही ह्याला धरून हिथं या दगडाला बांध. वडकी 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 अजून जरा इकडं वडायचंय रे त्यांच्या पलीकडे
बरोबरच आवडतं झाड आहे हे.
अगं ते फुलत बोललं ते की असं काय ते हे करायला.
चाललंय.
आम्ही त्याला आकार द्यायला लागलोय.
हा, तसं बांधायचं.
आकार तसा येत नसतो ग आई. आपण तुटल्यावर परत काय करणार आहे?
<laughs> थाप थाप तुटते ती होय आई, पेरूची तुटत नसते ती. ही चिकूचं पण काढ आहे, कारण की ह्याला अडचण करते हे.
बांध तेवढं तर बांध.
अहो आई दगडाला बांधा म्हणते ती, बांधा की.
नाही म्हणते ते आपण तुटतंय.
नाही तुटत.
मग ते सगळं असं गोल.
एक तर आलंय बाई चांगलं झाड.
राहू दे, राहू दे.
पेरूबाईला पेरू खायला राहू दे की.
परत मोठी झाली की जरा तोडू मग, है का नाही?
ते कट करायचं असते, छाटून केलंय ना मग ती फुलते.
हा.
ते आता फळं लागले लागू दे, फळ निघाले परत छाटायचे, छाटले मग ते होते.
हम्म. छाटाय.
चला 10 वाजले, आंघोळ करा.
मग ती वर असं जावं, वर जावं वाच करायचं.
हा होय की. मळ्यातनं आल्या आल्या ह्यांच्याकडनं आंघोळीच्या अगोदर एवढं काम करून घेतलं कणगीतनं.
पावसाळा आहे म्हणून म्हणायचं, दुसरं काय. तरी ते मंजुळा पडलेलं उगवा लागले की.
इकडं बांधायचं असते काय?
नाही नाही, हे टेकू देऊ पहिला जरा. सुतळी आणू काय मग?
सुत्रे आणते
धरू का असं? त्याला जरा माती घालूया आहे अजून.
हा?
जरा माती आणा की.
ती माती आहे भरपूर माती. बारकी देऊ काय का?
नाही, राहू दे.
कापू का?
नाही, राहू दे.
याला बांधू अशी करून.
हा.
इकडं.
वाढ झाले चांगली. किती उन्हाळ्यात लावलं होतं.
हा. आली का नाही?
मोठ्याच्या मोठं.
मळ्यातलं ती वाळलेली होती तरी.
वाढलेली रानटी.
हा, मळ्यातलं आणली पण वाळलेले लागते का नाही मला वाटतं.
उन्हाळा.
बांधू का असं इकडं?
असं बांधताय काय? असं इथं बांधताय काय?
आले चांगले आणि हिरवी आहे तर उपडायचं नाही काय?
आहे ना.
ती वाळले की उपडायचं.
ही काढते बघा. सकाळी मी तुम्हाला विचारून काढावं म्हणलं.
नाही नाही, ती वाळलेली राखायची नाही झोप.
येतंय का बांधायला? येतंय का?
नाही येत.
<laughs> निघालं.
कसं बांधावं?
त्याला आई त्याला म्हणलं पोराला.
त्याला मग इकडं झोप खाते.
आहे ना.
हा, इकडंच झोप खाते का?
थांबा थांबा.
हा, असं पाहिजे. तिथे एक खिळा राहून होती करून.
किडा नाही, एक दगड आणू का?
आण बस, एक काठी आण मग जाड जाड बारकी खुट्टा. दगड आणते. एवढी कशी?
सासू सुनाने छान असं तुळस आता भारी वाटलं, लय झोपलं होतं.
ती वाळलेले उपसून काढ बरं बघू.
काढू का हे? हे ठेवू पण नाही.
ती सोनू म्हणले आणि माळ करून आणा.
आमची आजी आजी आहे ना आमची, माळ करत होती, माळ माळ.
माळ हा, होय.
आमची रजा आजी कधी माळ विकत आणली नाही.
मग?
मरून गेली खरं, घरातच करत होते. पाण्यात पाण्यात भिजवायचं काड्या.
कसं करायची ग? हा बर.
काड्या काड्या भिजवून वरचं साल काढायचं.
हा.
बारीक बारीक कणक करत होती. आमच्या आईला ते ताईला.
पण गोल कसं करायचं?
येते की, करत होती बाय आजी. होय. तर ही तुळस आहे ना, 2-3 वर्षाची आहे. निघते.
हा, उपडते.
अरे देवा, धरा. माळ करताय काय?
गेल्याच आहे त्याला जयश्री करून घालून आली. मी म्हटलं मला सांग म्हटलं.
असं दिसतंय अंगणातनं जर तुळस जर बघितली तर अशी तुळस दिसते, अगदी भरगच्च छान. तर आई आमच्या गेल्या ठेवायला तुळस. होय आई, हिथनं बघा की कशी दिसते तुळस, छान दिसते.
आता बरं झालं.
हा, ती वजन लय झालं त्याला, अंगापेक्षा जास्त झालं त्याला. मस्त.
चिमणी आहे का?
चिमणी गेली फिरायला, चिवताई गेली फिरायला चारा आणायला.
आहे का गेली?
गेले आत कापूस बिपूस काय काय ठेवलं.
गेले काय?
गेले फिरायला.
रात्रीच येऊन बसते काय?
अन्न गोळा करायला गेला तिला जेवायला जेवायला.
पिली आहे ती का?
नाही नाही, तीच पिल्लू आहे, स्वतः पिल्लू आहे ती.
अंडी घालत असेल आता का?
काय की बाबा.
हा.
तुम्हाला मी मध्ये म्हटले होते ना केळीचं झाड दाखवताना, आता काय तुम्हाला आळूचे पानं दिसणार नाही तर, पण पावसाळ्यामध्ये काही न करता इतके पानं फुटतात ना, फुटीला फुटे. पण ह्या वर्षी ना मे महिन्यात पडला पाऊस, त्याच्यानंतर पडलाच नाही. म्हटलं आता ही पानं आहेत ना पिवळे पिवळे होऊन ना वाळून जाणार. म्हटलं चला जरा वेगळ्या पद्धतीने आळूचे वड्या करायचे आहेत. आणि परी पण मला मागत होते आळूचे वड्या कर, आळूचे वड्या कर. म्हटलं आता संध्याकाळी जेवणासाठी करावं. आणि आपली झाडं पण ना जे जे काय लावली होती ते सगळे फुटले. हे बघा, हे पण फुटलं. हे नारंगी आहे, नारंगी कलरचं जास्वंद आहे हे, आणि ते पांढरं. तर बघू आता <coughs> जेव्हा जेव्हा पाऊस पडेल ना त्याच वेळेस ना मी ते कुठं लावायचं ते विचार करणार आहे. आणि पपईचं तर झाड होतं, तुम्हाला माहिती आहे, पपईचे पण रोपं बरंच आले, त्यातली सगळी रोपे काढून टाकली, फक्त एकच रोप मी ना तिथं ठेवलंय. तर जर पाऊस जर आला असता ना तर तुम्हाला सांगते पपईची रोपं भरपूर आले असती, झेंडूचे ऑलरेडी असतं हे आलेले ते. पण आता पाऊस जर असता चांगला ना, भरपूर मोठा असं ना आपलं सगळे रोपं आले असते. पण काय करायचं आता पावसाने दांडी मारले. बरंच ताई बोलतात की ते आमच्याकडे कोल्हापूरला खूप पाऊस आहे, नाशिकला खूप पाऊस आहे, पण इकडे आमच्याकडे काही नाही, पाऊस नाही काय नाही. आणि आळूची पानं कट करताना कधीही खूप काळजी घ्यावी लागते, कारण ना त्याची जर डागं जर आपल्या कपड्यांना जर पडली मग काही खरं नाही, अजिबात ना डाग ते निघत नाही. तर हे बघा, आज मी डायरेक्ट आळूच्या पानाच्या वड्या करणार आहे, कारण की आळूच्या पानाच्या वड्याचे ना भरपूर असे मला प्रकार येतात. त्यातलं मी आज वेगळ्या पद्धतीनं पटकन म्हणजे एकदम झटपट आळूच्या वड्या मी बनवणार आहे, तुमच्याशी शेअर करणार आहे हे आळूच्या वड्या. आणि आज आहे ना दिवसभर मळ्यातच आहे, तुम्हाला सांगते. बरोबर 4 वाजता जेवायला आले, त्यांची वाट बघत बघत मी पण 3:30 3:45 वाजले मला जेवायला, कारण की नदीला ना वरनं जिथं पाऊस आला ना तिथून पाणी पण भरपूर आलंय. आणि नदीमध्ये अशा पावसाळ्याच्या दिवसामध्ये अक्षरशः नदीमध्ये मोटार सोडावी लागते, म्हणजे किती दुर्भाग्य असेल हे. चले परुबाई, काय चाललंय? निवांत? हा परुबाई आपली निवांत आहे अगदी.
हे बघा पानं. आणि आळूची पानं आहेत ना, शक्यतो ना म्हणजे असं स्वच्छ पाण्याने जास्त येतच नाही. येतं कधी कधी कुंडीत पण, पण आम्ही ना बेसिनमधलं वगैरे भांडी धुतलेलं वगैरे असतं ना पाणी, तर तिथे मी लावलेलं. एकच मी बूड लावलेली माझ्या माहेरात आणलेलं. तर सोलापूरचं तर जळलंच, पण आपलं इथलं मात्र अगदी व्यवस्थित छान आलंय. आणि ह्याच्यामधलं ना जर एकदम निबार अशी जर काठी देठ असेल ना, ही अशी जर काडी असेल तर हे काढून घ्यायचं. पण ही कवळी कवळी काडी आहे, त्यामुळे मी काढत नाही. ते काडीमुळेच ना रवरव लागते. विशेष म्हणजे माझ्या दोन्ही मुली अगदी आवडीनं आळूचं पानं खातात, त्यामुळे काय एवढं काय हे नको, अगदी व्यवस्थित. कारण की अनेक ना पाऊस आला की छान असं फुटते. आणि शिकाकाईचं झाड आहे ना, एका ताईनं बोलले होते काढून घे अश्विनी, कारण की बघा शिकाकाईच्या झाडाला शिकाकाई लागतच नाही कळल्यानंतर. आज आईने काढलं आणि मी शेळ्याला टाकलं सुद्धा. हे रोपटं फुटू नये म्हणून ना ह्याच्यावरती आता उद्या आम्ही जाळ लावणार आहे, कारण की आणखीन हे फुटू नये. कारण की तुम्हाला दाखवते, ह्याच्या काड्या इतक्या विषारी आहेत ना, त्याचा काटा घुसला होता मला, 4 दिवस इथं जखम झाली. हे बघा आणखीन सुद्धा डाग आहे इथं, इतकं विषारी आहे. त्यामुळं एका ताईने बोललेच की अश्विनी काढून टाक, ह्याचा काय उपयोग नाही. किती आस लावून ना मी हे शिकाकाईचं झाड लावलं होतं, अक्षरशः ह्याच्याकडनं त्याच्याकडनं मागून मागून मी झाड लावलं होतं, पण काहीच उपयोग नाही. आणि तोंडली आली होती, तोंडली तर तुम्हाला सांगते, एक तोंडली लागली होती ह्याला, अगदी कडू झाड तोंडली, त्यामुळे तोंडली पण मी काढून टाकलेले. तोंडलीचं रोप ते पण वेल होता. पानं ना हे बघा स्वच्छ धुवून घेतले आणि पानावरती विशेष म्हणजे पाणी राहतच नाही. हाय के हाय थोडा आहे. हा ते निघाल का तुम्हाला, का ह्यांच्याकडनं काढू? आईंचं उद्याची तयारी, गुरुपौर्णिमा. ह्यात नाही का पाणी?
पाणी.
ये हाय.
त्यात नाही.
कशात? ह्यात हाय की? हाय हाय, दोन्हीत बी हाय. निघत असेल तर काढा, नाही तर राहू दे, ह्यानी काढते ती आई. ती तर लय घट्ट आहे, आज पडलेलं ते नारळ.
हा, ते ना.
हा.
ते आज पडलंय, काल ती पडलं.
हा.
निघाल तर निघालं.
आ.
निघाल तर निघालं.
<laughs> तर एवढं ना बेसन पीठ घेतलंय आणि ह्याच्यामध्ये हळद, ह्याच्यामध्ये मी लसूण वगैरे काहीच घालणार नाही, लसूण ना कोथिंबीर. तर अगदी सोपी पद्धत. तर 2 चमचे लाल तिखट आणि मीठ टाकणार आहे आणि ओवा टाकणार आहे. ओव्याशिवाय काय मजा नाही. आणि थोडं थोडं पाणी घेऊन ह्याला मिक्स करणार आहे. तर जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण आहे, अशा पद्धतीचं मी पीठ मळणार आहे. तर डायरेक्ट हाताने मळून घेणार आहे, कारण की बेसनामध्ये जास्त पाणी बसतच नाही. थोडं थोडं आपलं. आणि ह्याचे म्हणा वडा पण करता येतात आणि भजी पण करता येतात. तर भजी करायची रेसिपी माझ्या अक्काच्या सासूबाईची रेसिपी आहे, तर तसं पण पोरींना आवडते. एकदा मी दिलेलं शाळेला करून. आणखी थोडंसं पाणी.
तर हे बघा अशा पद्धतीचं. आणि जे जे आपलं ना डोसा करायचा तवा आहे का, म्हणजे आपलं पॅन, तेच मी घेतलंय आणि धुवून घेतलंय. आणि थोडंसं ना आधी ह्याला मी गरम करून घेणार आहे. आणि जेव्हा आपल्याला गडबड असते किंवा आपल्याला जास्त वेळ नसेल आणि विशेष म्हणजे जास्त तेलकट तळलेले वगैरे जर नको असेल तर त्यावेळेस मी असं बनवते, अगदी शॉर्टकट आणि मस्त पण लागते. तेल मात्र ना पॅनला भरपूर लावायचंय आणि तवा मात्र एकदम तापू द्यायचंय. शक्यतो आपल्या चपातीच्या तव्यापेक्षा ना ह्या तव्यावरती केलं तर अगदी आपल्याला सोपे होते आळूच्या वड्या करायला. तर हे पान थोडंसं अगदी मोठं आहे, तर ह्याला मात्र दोन तुकडे करते. आपलं बुडवायचं. आईचं आमच्या तिथं अब्दून अब्दून नारळ सोला, नारळ का सोलं नाही ना, अशा वड्या सोडायच्या. पीठ मात्र ना व्यवस्थित लागून द्यायचं. जितकं बसतील तितकं मी सोडणार आहे. तेल आहे का साईडने जे गेलं थोडंसं सगळीकडे पसरून द्यायचं. अगदी सैल असं आपलं हे पाणी. पलटून घेणार. तर हे बघा पलटायचं. जेव्हा आपल्याला जर डबा करायचा असेल किंवा पटकन झटकन पाहुणे जर आले असेल तर ह्या पद्धतीच्या आळूवड्या खूप छान लागतात, अगदी मस्त लागतात. जास्त तेल पण लागत नाही, झटपट होऊन जातं अगदी आपलं.
आपले झटपट ना आळूच्या पानाचे इतकं छान वडे झालेले ना आणि जास्तीचं तेलकट नाही, काही नाही, कोणीही खाऊ शकतं, जसं की खास करून ना वयस्कर माणसं. आणि इतकं चविष्ट चपाती संग खा, भाकरी संग खा किंवा नुसतं वरून लिंबू जरी पिळून खाल्लं ना खूप छान. आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये अगदी कवळ्या काड्या होत्या, त्यामुळे घशात रवरव करायची काही बातच नाही आहे. तर हे बघा इतके सुंदर आपले आळूच्या पानाचे वड्या झालेले आहेत. लागलेच म्हटलं चला आज खूप लवकर स्वयंपाक करते, दररोज 8 वाजता चपाती भाकरी बनवते, पण म्हटलं चला एकदा स्वयंपाक तर किचन ओट्यावरती कामं चालू आहेत म्हटल्यानंतर चला म्हटलं उभी उभी भाकरी पण करून घ्यावं, जास्तीचं नाही, संध्याकाळचं 4 किंवा 5, शक्यतो 4च भाकरी करते मी आणि 2 चपात्या सईपरीला. आणि सध्या लकीला आणि मनूला दूध चालू आहे आपल्या गंगूचं. तर इथं बघा हरभऱ्याची डाळ दळायची होती, एका सुलत सासूबाई आणलेल्या होत्या दळायला, तर अश्विनी एवढं दळून दे बोलली. तर असंही सकाळपासून मी गिरण काढलेच होते, दळणं तर माझं काहीच झालं नाही, कारण आज बुधवार दिवसभर लाईट नव्हती. तर हे लकीली ह्या आल्या, लाईट पण होतं, म्हटलं चला आईंच्या त्यांच्या गप्पा चालू आहेत, तर डाळ पण दळायला टाकली, लागलं देवाला दिवा पण लावून घेतला. भाजी करायची होती, परी म्हणाली की बटाट्याची भाजी कर. आणि असं दुपारची जेवणं माझ्या आणि ह्यांचे खूप उशिरा झाले, हे 4ला जेवले तर मी 3:30 वाजता जेवले, त्यामुळं अगदी थोडीशी भाजी करायची आहे. अंगापुरता रस्सा म्हणतो ना त्या पद्धतीचा बटाट्याचा रस्सा बनवायचा आहे. लसूण खोबरं आपलं नेहमीचे जे काही मसाले टोमॅटो वापरले आणि खूप उशीर मळ्या. <laughs> अगं <laughs> किती छान ग, किती छान द्यायला लागलाय ग. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळे खूप छान कमेंट करतात ना, खरंच खूप मनापासून सगळ्या ताई दादांना धन्यवाद. बाय.